नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारी मस्त अशी Masoor dum biryani बनवणार आहोत. रिक्वेस्टेड रेसिपी आहे. चला वेळ न घालवता सुरुवात करूया. सुरुवातीला बिर्याणीसाठीची भाजी बनवून घेऊ. गॅसवर कढई ठेवली आहे. पाव कप तेल घालू. तेल गरम झाले आहे. यात एक मोठ्या आकाराचा साल काढून कट केलेला बटाटा घालूया. छान तळून घेऊ. तळून झाला आहे, काढून घेऊया. याच तेलात उभा कट केलेला मोठ्या आकाराचा एक कांदा हा गोल्डन कलरवर तळून घेऊ. माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल. छान तळून झाला आहे. यातला थोडासा कांदा बाजूला ठेवूया. आता यात जिरे एक टीस्पून, शहाजिरे अर्धा टीस्पून, दालचिनीचे दोन तुकडे, एका हिरव्या मिरचीचे तुकडे, लवंग चार ते पाच, तमालपत्र, मिरी चार ते पाच, चक्री फूल एक, मसाला वेलची एक, साधी वेलची दोन. हे परतून घेऊ. धने पावडर दोन टेबलस्पून, गरम मसाला एक टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, लाल तिखट एक टीस्पून, बिर्याणी मसाला दीड टीस्पून. हे परतून घेऊ. यात दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कट केलेले परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट एक टेबलस्पून. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. दहा ते बारा काजू पाकळ्या, थोडी कोथिंबीर, पुदिन्याची पाने, तळून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी, चवीकरता मीठ, फेटून घेतलेले दही एक कप.
भिजवून थोडेसे मीठ घालून उकडलेली मसूर सव्वा कप, दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दोन मिनिटे झाली आहेत. खमंग सुवास येत आहे. बिर्याणीसाठी लागणारी भाजी तयार झाली आहे. आता भात करून घेऊया. गॅसवर सहा कप पाणी उकळायला ठेवले आहे. यात दोन टेबलस्पून मीठ, एक तमालपत्र, एक मसाला वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, अर्धा टीस्पून जिरे, लिंबू रस एक टीस्पून, एक टीस्पून तेल. लिंबू रसाने भात पांढरा शुभ्र होतो आणि तेलामुळे भात सुटा होतो. याला छान उकळी आली आहे. बासमती तांदूळ दोन कप हा मी धुवून वीस मिनिटे भिजवून घेतला आहे. हा भात आपल्याला पंच्याण्णव टक्के शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला हवा तसा शिजला आहे. गॅस बंद करूया. यातील पाणी काढून टाकण्यासाठी चाळणीत ओतूया. मीडियम गॅसवर पॅन ठेवले आहे. थोडे साजूक तूप घालू. सुरुवातीला थोडा शिजवून घेतलेला भात पसरवून घेऊ. यावर मसुरीच्या मिश्रणाचा थर घालू. यावर पुन्हा भाताचा थर देऊ. थोडी कोथिंबीर, तळलेला कांदा, यावर उरलेली मसुरीची भाजी, आणि आता उरलेला सर्व भात व्यवस्थित पसरवून घेऊया. तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, वरती थोडे साजूक तूप, यावर केशर भिजत घातलेले दूध पाव कप, आता हे पंधरा मिनिटांसाठी लो गॅसवर ठेवायचं आहे. आपली मस्त अशी दम मसूर बिर्याणी सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.